नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरद राजेश सावंत आणि आपल्या चॅनल कोकण मालवीमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला पहिले दोन जे भाग दाखवले होते, गणपती आम्ही बघायला गेलो होतो, ती आमची कदमवाडी खूप मोठी असल्यामुळे मी तुम्हाला सगळे टेमातील गणपती दाखवले. आज मी तुम्हाला भाटल्यातील सर्व गणपती दाखवणार आहे. तर आजचा संपूर्ण जो व्हिडिओ आहे तो खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत. तर चला आपण गणपती बघायला जाऊया.
तर मित्रांनो, सर्वात पहिला आता आपण येऊन पोचलेलो आहोत सुशांत कदम म्हणजेच आपल्या सुशांत दादाच्या घरी. तर चला आता आपण त्यांचा पण गणपती बाप्पा पाहूया. तर मित्रांनो, आता आपण पाहू शकता गणपती बाप्पाची मूर्ती खूपच छान दिसते आहे आणि मित्रांनो, गणपती बाप्पाचं डेकोरेशन पण खूपच भारी केलेलं आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलेलो आहोत गुरुदास परब म्हणजेच आपल्या पापा काकांच्या घरी. तर मित्रांनो, चला आता आपण त्यांचा पण गणपती बाप्पा पाहूया.
तर मित्रांनो, आता आपण गणपती बाप्पाची मूर्ती पाहू शकता. खूपच गोड दिसते, छोटूशी मूर्ती आहे आणि डेकोरेशनचं काम पण खूप मस्त केलेलं आहे. पाठी चित्र वगैरे खूपच छान काढलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलेलो आहोत सुभाष कदम म्हणजेच आपल्या सुभाष काकांच्या घरी. तर मित्रांनो, चला आता आपण त्यांचा पण गणपती बाप्पा पाहूया. तर मित्रांनो, आता आपण पाहू शकता गणपती बाप्पाची मूर्ती खूपच छान आहे. डेकोरेशनचं काम पण खूप मस्त केलेलं आहे, आपण पाहू शकता.
तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहोत दिनेश कदम म्हणजेच आपल्या दिनेश काकांच्या घरी. तर चला आता आपण त्यांचा पण गणपती बाप्पा पाहूया. तर मित्रांनो, आता आपण गणपती बाप्पाची मूर्ती पाहू शकता. खूपच सुंदर मूर्ती आहे आणि गणपती बाप्पा राजा बैठकमध्ये बसलेले आहेत आणि डेकोरेशन पण खूप मस्त केलेलं आहे, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो आहोत आमच्या यशवंत आजोबांच्या घरी. तर चला आता आपण त्यांचा गणपती बाप्पा पाहूया, चला. तर मित्रांनो, आता आपण गणपती बाप्पाची मूर्ती पाहू शकता. राजा बैठकमध्ये आहे, खूपच सुंदर वाटते. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत दीपक कदम यांच्या घरी. तर मित्रांनो, चला आपण त्यांचा पण गणपती बाप्पा पाहूया. मित्रांनो, आता आपण पाहू शकता गणपती बाप्पाची मूर्ती खूपच छान दिसते, राजा बैठकमध्ये आहे आणि डेकोरेशनचं काम पण खूप मस्त केलेलं आहे.
तर मित्रांनो, आता मी येऊन पोचलो आहे संजय बाळकृष्ण कदम म्हणजेच आपल्या बाबू काकांच्या घरी. तर चला आता आपण त्यांचा पण गणपती बाप्पा पाहूया. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलेलो आहोत अजिंक्य कदम म्हणजेच आपल्या अजिंक्य काकाच्या घरी. तर चला आता आपण त्यांचा पण गणपती बाप्पा पाहूया. तर मित्रांनो, गणपती बाप्पाची मूर्ती ही राजा बैठकमध्ये आहे. मस्त छोटीशी गोड मूर्ती आहे आणि पाठचं डेकोरेशन पण खूपच मस्त वाटतंय. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलेलो आहोत कांता बिरमुळे म्हणजे आपल्या कांता काकांच्या घरी. तर चला आता आपण त्यांचा पण गणपती बाप्पा पाहूया. चला. तर मित्रांनो, गणपती बाप्पाची मूर्ती आपण पाहू शकता. शंकर पार्वती आणि मध्येच गणपती आहे. मित्रांनो, बाबा सांगतात अशा मूर्त्या पहिले लोक खूपच ठेवायचे. तर मित्रांनो, मला तरी मूर्ती खूपच गोड वाटली. आपण पाहू शकता डेकोरेशनचं काम तर खूपच मस्त केलेलं आहे.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे महेश कदम म्हणजेच आपल्या महेश दादाच्या घरी. तर चला आता आपण त्यांचा पण गणपती बाप्पा पाहूया. तर मित्रांनो, गणपती बाप्पाची मूर्ती आता आपण पाहू शकता. राजा गणपती आहे आणि मित्रांनो, डेकोरेशनचं काम तर खूपच अप्रतिम वाटतंय, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, आता मी येऊन पोचलो आहे भगवान कदम म्हणजेच आपल्या भगवान काकांच्या घरी. तर चला आता आपण त्यांचा गणपती बाप्पा पाहूया. तर मित्रांनो, आता आपण गणपती बाप्पाकडे आलेलो आहे. गणपती बाप्पाची मूर्ती खूपच छान दिसते मित्रांनो. डेकोरेशनचं काम पण एक नंबर केलेलं आहे मित्रांनो आणि पाठचं चित्र जे ड्रॉ केलेलं आहे ते खूपच छान वाटतंय.
असा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच जर व्हिडिओ पाहायचे असतील तर कोकण मालवणी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.